गाडी फुल झाली फुल. तुका नाही, तुका टप्पार टप्पार एका टप्पार बसव रे. ए एका टप्पार बसव टप्पार, नाही तर मधी घ्यावा.
काका युट्यूब काका.
कोण आहे कोण आहे? आले ले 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 कोण ले कोण आहे कोण आहे रे?
हा, पण बोलला काहीतरी.
हा? कोण कोण आहे? आ, आ, आ? हो खंय जाता?
स्वामी समर्थ.
हा वा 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 वा, असं जायत येत राहा काय मधी मधी.
मला माहिती आहे ना इथे.
होय ना. हे आमचे बाबू बरोबर, हा सत्यविजय बरोबर, यांची गाडी हवा आणू. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन कोऱ्या करकरीत भागात सगळ्यांचा खूप खूप स्वागत करतोय मंडळी. तर मंडळी आज असा दहा एप्रिल म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सगळीकडे साजरो केलो जात आहे ह्या दहा एप्रिलला. तर मंडळी आमच्या कळसुली गावात कळसुली हर्डीकडे स्वामी समर्थांचं मठ आहे आणि त्या मठात स्वामी समर्थ प्रकट दिन खूप उत्साहात आणि आनंदात सकाळपासूनच साजरो केलो जातात. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आज आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी जाऊक बाहेर पडलो. ही बघा, ही सगळी मिळून तयारी केलेली आहे. त्यांचे आई वडील पण आमचे म्हणजे चुलते चुलती ती पण तयारी करून बसली आहेत. तर त्या ठिकाणी जाण्यासाठी आज आम्ही बाहेर पडलो. तर मंडळी तुमका सगळ्यांका आमच्याकडून श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर मंडळी आता बरोबर साडेबारा पावणे एक झालेलो. आता आम्ही जाऊ बाहेर पडलो. गाडीवालो वरती इलेलो, बाबू लाटकोणकर त्याची गाडी आहे. तर त्याच्या गाडीना ते तर त्याच्या गाडीनं आता सगळेजण आम्ही जातो. तर मंडळी चला जाऊया स्वामी समर्थांच्या मठात हर्डीकडे.
आली आली.
मंडळी श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
समर्थ.
काय हम्म.
तर मंडळी ही वसई सुनेली आहेत आणि ह्या सारवलेल्या खळ्याचो आनंद घेतात.
हम्म, हा राईट राईट.
मुंबईत सगळी लादी असता, त्याच्यामुळे ती मजा नसता. सगळे केस दिसत असत लादीवर, ह्याच्यावर सारवलेल्यावर केस दिसत नाही अजिबात <laughs> पडले तरी.
सारं
त्याच्यामुळे हे बघा, हे जावो जावो.
ते मुंबईला आम्हाला टाइम भेटत नाही.
तर आता जावची तयारी चालली आहे स्वामी समर्थांच्या मठात दर्शनासाठी. गाडी येऊक नाही आणि हिचो नवरो मसालो कुठं गेलो तो येऊक नाही अजून, त्याच्यामुळे वाट बघतात.
त्यासाठी मेकअप चाललाय. ऐ जा पाणी घेऊन ये.
तोपर्यंत ह्यो त्यांचो कार्यक्रम मेकअपाचो कार्यक्रम चाललेलो हा.
मेकअप
मेकअप बनवतात एकामेकाचो.
मेकअप.
आणि कविता अरे अरे नाही. तर चला मंडळी उशीर झालेलोच आहे, यांचा कधी होईत तेव्हा.
आणि ही माझी बायको कविता. बायकांचं असंच असतं आहे, असं नाही.
बायकांची कधी कामा येळेर होत नाही. चला हळूहळू चौकात चला वाटेल.
चलत गेला असतो मग आज जर. माझी होय वाकडेरीकडे जाव ना. हो कसे हे दिवस ना सगळे एकदम येत नाही, कधीतरी येता येता येता. ही बघा, ही आई आमची तयार झाली आई बघा. चला चला, हा येतो आम्ही पाठसून.
दरवाजाला हो ते बारीवर टाळा. ते ग्रिल लाव.
चला, तुमच्यामुळे तुमची वाट बघित आम्ही थांबलो, इतक्या पोत होतो.
बरे बरे. हा वैतू पाठी बसा, वैतू पाठी बसतो.
हो खंय पण बसा आमदार सीट.
होय बसा वहिनी, इकडे बसा.
हो खंय जाता, खंय जाता? हा हो खंय जाता?
हो इकडे बसा वहिनी, इकडे बसा. स्वामी समर्थ.
हा वा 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 वा, असं जायत येत राहा काय मधी मधी.
मला माहिती आहे ना.
होय ना. हे आमचे बाबू बरोबर, हा सत्यविजय बरोबर यांची गाडी यावं आणू भाड्यासाठी सदर तत्पर असतात ते. चला होय तर गाडी फुल, गाडी फुल झाली फुल. तुका नाही, तुका टप्पार टप्पार, एका टप्पार बसवा रे. ए एका टप्पार बसवा, टप्पार नाही तर मधी घ्यावा. हा हा
विघ्नेश तू पप्पाच्या मांडीवर बस.
फुल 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 बाबू रे गाडी.
नमस्कार मंडळी.
अरे ही बघा वहिनी, वहिनी हा ही बघा ऋत्वी ऋत्वी.
हे बघा आमची ऋत्वी.
काका नु
आता फोटो घेतो का?
हो घेतलंय घेतलंय. चला.
हो बरी आहे. हयच हयसरच असं. काय म्हणतो? अरे तो पप्पा गेलो पुढे, तो चावी माझ्याकडे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर तू अवदुंबर दत्त दिगंबर.
तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, मी मंगेश Sudrik.
हा
गुढीपाडव्यानिमित्त मी आलेलो गावाला.
हा
त्यानिमित्त मी हा योगायोगाने हा आज स्वामी समर्थ प्रकट दिन दहा एप्रिल आमच्या नशिबात होता.
हा
हा खूप मोठा माझी भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे सर्व फॅमिली सर्व आम्ही ते असं कळसुली हर्डीकडे मुंबईला पण दर गुरुवारी आम्ही स्वामी समर्थ मठ आहे तिथे आम्ही जातो.
हैसरीला आपल्या कळसुली तो मठ झालो हर्डीकडे हर्डी. हम्म
दर गुरुवारी वसईला आम्ही राहतो, तिथे भुईगावमध्ये मोठा स्वामी समर्थांचा मठ आहे.
हा हा
त्या मठामध्ये आम्ही दर गुरुवारी महिन्यातनं एकदा असे जातच असतो. योगायोगाने आम्ही इकडे आलो, त्यामुळे इथं पण आम्हाला दर्शन भेटलं. त्यामुळे आमची ती फेरी चुकली नाही.
बरोबर.
हे आमचं मोठं नशिबी आणि भाग्याची खूप गोष्ट. आम्ही श्री स्वामी समर्थांचा विजय असो.
धन्यवाद.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री
हे काका आमच्या चांगला काम करतात स्वामींच्या मठात, त्यांचा प्रसाद देण्याचा भाग्य त्यांना मिळाला आज.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी स्वामींचं दर्शन आता झालेलं आणि दर्शन झाल्यानंतर आता आम्ही जातो महाप्रसाद घेऊ. तीर्थप्रसाद घेतला होता. खूप गर्दी आहे या स्वामींच्या मठात. अरे ट्रेनचा पण इला. जेवलं जेवलं काय?
जेवलंय.
दर्शन घेतलं ना?
गाडी घेऊन येलात काय?
लवकर नंबर लावला हा. हो ना अमित घ्या.
जेवण वाढ.
हो चला
चला चला असं घेणार आहे.
चला आहे ना, चला बघ मस्त सगळं काय एकत्र झाली आपण तुमच्याकडे मग
मी मग बोला म्हणजे भजन
काय करताय या? बाकी मोठमोठे गजाली मारता, आता गप रावला काय गो ना आता जात म्हणजे जेवक जाऊ एकदा ही झाला जेव आराम करूक बसला.
जेवला
गरम गरम होता.
ए
काका युट्यूब काका
कोण आहे कोण आहे? आले ले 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 कोण ले कोण आहे कोण आहे रे?
बोलला काहीतरी.
हा? कोण कोण आहे? आ, आ, आ. Low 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 low. ले, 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 ले. राबोली.
बघता बघा
काय करतायत काका? युट्यूब काका.
अरे अरे
चिल्ला चिल्ला चिल्ला.
स्टॉप केलंय. Bye bye bye.
स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद घेतलो. प्रेमदया प्रतिष्ठापनेने खराच चांगली सोय केलेली आहे. या ठिकाणी भाविक जे येतात प्रत्येक आठवड्याचा जो गुरुवार असता त्या गुरुवारी महाप्रसादाची सोय या ठिकाणी केली जाता. खराच हनुमंत सावंत यांनी आपल्या कळसुली गावासाठी एक मठ या ठिकाणी तयार केल्याने स्वामींचो आणि सगळ्या भाविकांका लांब न जाता आपल्या कळसुलीतच स्वामींचं दर्शन मिळता, त्याच्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद. तर मंडळी बघा, हे व्हिडिओ जर तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. या व्हिडिओसाठी लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ ते तुमका लगेच त्याच्या लिंक येत आणि तुमका ते बघूक मिळतील. चला जाऊया आता घरात. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.